D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. नाशिकच्या सटाणा तालुक्यातील मोसम खोऱ्याला काल सायंकाळच्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस व गारपिटीने तडाखा दिला. त्यामुळे आखात, याळे, बिजोटे, ताराबाद परिसरातील कांदा, आंबा व डाळिंब पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. निसर्गाच्या लहरीपणामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने बळीराजा हवालदिल झालाय. डाळिंबाचे नुकसान झाले. यावेळेस शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
काल चार वाजता, साडेचार वाजता पाऊस आला. तो वावधन खूप होतं, गारा इतक्या जोरात होतात, माप नव्हतं, बाहेर निघता येत नव्हतं, काही नव्हतं. आणि डाळिंब बागेचं पूर्ण नुकसान झालं आहे. नेट फाटले, फुलं, शिवारामध्ये गारपीट खूप झालेली आहे. आता काय करावं, काय करावं, शासनाने थोडं याच्याकडे लक्ष द्यावं हीच त्यांना विनंती करतो. भरत श्रावण खै.
माझे नाव दीपक सुखदेव जाधव, राहणार बिजोटे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. शेतकरी येथील शेतकरी असून आमचे बिजोटे गावात अवकाळी पावसामुळे फार प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. गारपीट व अ, पाऊस एक तास चालला, त्याच्यामुळे हातात तोंडाशी आलेल्या कांदा पिकाचे शेतकऱ्यांचे अतोनात शंभर टक्के जवळपास नुकसान झालेले आहे. डाळिंब पिकाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून याची शासनाने दखल घ्यावी ही आमच्या सर्वांच्या शेतकऱ्यांच्या वतीने सर्व शासनाला व मीडियामार्फत विनंती आहे. तरी शासनाचे याची द गंभीर दखल घेऊन त्वरित अ, याची पाहणी करावी ही.